रत्नागिरी तालुक्यामध्ये मिऱ्या nagpur महामार्गाचं काम अत्यंत वेगानं सुरू आहे. मिऱ्या nagpur हा महामार्ग नाणिज या गावातून जात असून या ठिकाणी रस्त्याची उंची वाढल्यामुळे आधीच गावाचे महामार्गामुळे दोन भाग झालेत. नाणिज हा गाव रत्नागिरीसह लांजा आणि संगमेश्वर या तीन तालुक्यांचा केंद्रबिंदू आहे. नाणिज बस थांबा येथून घडशीवाडी, दरडीवाडी, शिरवली, नांदिवली, अंजणारी, चोरवणे, तळवाडी यासारख्या गावातही ग्रामस्थ प्रवास करत असतात. नाणिज बाजारपेठेतील बस थांब्याजवळ भुयारी मार्गाचा समावेश नसल्यामुळे विद्यार्थी, ग्रामस्थ, रुग्णांना जवळपास आठशे मीटरचा वळसा यामुळे मारावा लागणार आहे. त्यामुळे बस थांब्याजवळ भुयारी मार्ग काढावा अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून होते. याबाबतचं निवेदन केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे, उद्योगमंत्री उदय सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांच्यासह विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी याआधीच दिलंय. या मागणीसाठी येत्या सव्वीस जानेवारी रोजी नाणीजसह या बस थांब्याचा वापर करणाऱ्या आणखी तीन ते चार गावातील ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
माझं शरद श्रीराम खटकुळ, मी नाणीजचा रहिवासी असून इथून शिरबोली तीन किलोमीटरवर आहे. शिरबोलीच्या तिथे रेल्वे स्टेशन आहेत. आज उद्या हे पंधरा वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये जर सरकारने विचार केला तर तेच ज-, अ, रेल्वे स्टेशन होणार आहे. म्हणजे हा जोड रस्ता आहे. रेल्वे स्टेशनपासून नाणीतल्या पलीकडे यायचं असेल तर भुयारी मार्ग जरुरीचा आहे. भुयारी मार्ग म्हणजे आम्ही म्हणतोय गाड्यांसाठी नव्हे, पण पादचारी आणि एक रिक्षा गेली तरी आजारी माणूस पलीकडे आणू शकतो आपण, इकडनी पलीकडे माणूस जाऊ शकतो. चोरणकरांना लोकांना मिळण्यासाठी इथे स्टॉप आहे, पण आज तागायतमध्ये पहिला स्टॉप हा नाणीज गावातला आहे आणि तो स्टॉप तुम्ही बंद करण्याच्या मार्गावर असणार तेव्हा मला वाटतं तो स्टॉप अबाधित राहावा आणि त्या स्टॉपपासून नाणीज आणि शिरबोली लोकांना जरूर जाण्यासाठी मिळाला पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की हा जास्तीत जास्त सरकारनी आणि इतर ह्या मोठ्या सामाजिक माणसांनी हा आमचा विचार करावा आणि लवकरात लवकर आम्हाला भुयारी मार्ग द्यावा. सव्वीस जानेवारीला आम्ही आंदोलन करण्याचं जाहीर केलेलं आहे.
नमस्कार, मी सुदेश चंद्रकांत चव्हाण, चोरवणे माजी सरपंच. आपल्याला इथे हा अंडरपास जो आम्हाला हवा आहे तो आमचा तालुका जरी संगमेश्वर असला तरी इथे तीन तालुक्यांचा संगम होतो, रत्नागिरी, लांजा आणि संगमेश्वर. आणि इथे बाजारपेठेत यायचं झालं, डॉक्टरांकडे जायचं झालं तर आपल्याला पाचशे मीटरचा वळसा मारावा लागतो आणि त्यासाठी आम्हाला इथे अंडरपास गरजेचा आहे. कारण इथे जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या शाळेला विद्यार्थ्यांना क्रॉस कराय करताना पालकांसमोर पण तो प्रश्न उभा राहिलेला आहे, कारण इथून सात सहाशे मीटरवर आपला अंडरपास ठेवलेला आहे. त्यासाठी आम्हाला नवीन अंडरपासची गरज आहे.
अशोक सावंत.
हां, काय नेमकी अडचण होती सध्या या फ्लायओव्हरमुळे?
ह्या फ्लायओव्हरमध्ये लोकांना जे मेन म्हणजे त्यांना डॉक्टर पाहिजे असेल, औषध मेडिकल पाहिजे असेल, तो मेन पॉईंट आहे. त्याच्यासाठी ह्या गावाचे अक्षरशः दोन भाग होऊन कम्प्लिटली लोकांना मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतं आहे आता. कारण ज्यावेळी हा ब्रिज झाला त्यावेळी त्यांनी गावाला, गावातल्या जनतेला कोणाचाही विश्वासात घेऊन हा ब्रिजचं काम केलेलं नाही, दिसत नाही. जिथे ब्रिज झाला त्याचं काही आवश्यकता नाही, जिथे पाहिजे तिथे काहीच होत नाही. म्हणजे लोकांच्या सोयीसाठी हा रस्ता असावा की नसावा, ह्याच्यासाठी भुयारी मार्ग असणं अत्यंत आवश्यक आहे.
माझं नाव प्रतिभा परशुराम रेवाळे. मी या नाणीज गावची स्थानिक रहिवासी आहे. ह्या जर भुयार मार्ग नाही झाला तर आमच्या मुलामुलांचे शाळेचे जाण्याचे पण हाल होतील. आठशे किलोमीटर जा आठशे मीटर जाऊन आमच्या मुलांनी कुठे यायचं? परत ह्या बाजूला मेडिकल आहे, डॉक्टर आहे, ग्रामपंचायत आहे, सगळ्या सुविधा, तलाठी ऑफिस आहे, सगळ्या सुविधा आम्हाला आठशे मीटर जाऊन मागे यावं लागतं. भुयारी मार्ग जर असेल तर आमची मुलंही त्यातून आतून जातील, रिक्षा वगैरे आतून स्टँडला जातील. इथे एस टी स्टँड असल्यामुळं आमची सगळीच गैरसोय झालेली आहे.